दिपाली पाटील ही मूळची कल्याण येथील आहे. ती काही मैत्रिणींसोबत तपनेश्वर भागात राहत होती. सकाळी बाजारात जाऊन येते असे सांगून ती बाहेर पडली, परंतु अनेक तास उलटूनही ती परत न आल्याने मैत्रिणींनी शोधाशोध केली. दिपाली ज्या रिक्षाने गेली त्या चालकाकडून चौकशी केली असता त्याने तिला एका लॉज येथे सोडल्याचं सांगितलं. लॉज कर्मचाऱ्यांनी डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला असता दिपालीने पंख्याला गळफास घेतल्याचं आढळलं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यामध्ये कला केंद्रामध्ये काम करणाऱ्या नृत्यांगना दिपाली पाटील यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेनंतर राज्यभरात खळबळ उडालेली आहे. विरोधकांकडून राज्यामध्ये महिला ज्या आहेत त्या असुरक्षित असल्याचा आरोप केला जात असला तरी सत्ताधाऱ्यांकडून मात्र या आरोपाचं खंडन होत आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये जामखेडमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. नृत्यांगना दिपाली पाटील यांचे संबंध भाजपमध्ये नुकताच प्रवेश केलेले संदीप गायकवाड यांच्याशी असल्याचं उघडकीस आलेलं आहे. संदीप गायकवाड हे भा यांची पत्नी हे नुकत्याच नगर जामखेड नगर परिषदेसाठी भाजपकडून उमेदवारी करत आहेत. त्यामुळे भाजपच्या नेत्याकडून नृत्यांगना दिपाली पाटील यांना सातत्याने लग्नाचा तगादा होत असल्याने त्या मानसिक त्रासातून दिपाली यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप होत आहे. या दरम्यान दिपाली यांच्या आईने फिर्याद दाखल केलेली आहे. त्या फिर्यादीमध्ये संदीप गायकवाड हे सातत्याने दिपाली हिला लग्नासाठी तगादा करत असल्याने या त्रासातूनच त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचा फिर्यादीमध्ये त्यांच्या आईने नमूद केलेला आहे. आईच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संदीप गायकवाड यांना जेरबंद केलेला आहे. त्यानंतर न्यायालयासमोर हजर केला असता त्यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडी सुनावली असली तरी या हत्येमागील नेमकं कारण काय आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.
या घटनेनंतर आमदार रोहित पवार यांच्यासह राज्यातील विरोधकांनी अवैध धंदे, गुन्हेगारीवर आणि महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. दिपाली आत्महत्या प्रकरणात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संदीप गायकवाड याला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने गायकवाड याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी घटनेची माहिती सांगितली. दरम्यान पोलीस पाटील हिला संदीप गायकवाड हा लग्नाचा तगादा लावत असल्यानेच तिने आत्महत्या केल्याचा आरोप दिपाली हिची आई दुर्गाबाई गायकवाड यांनी केलाय.
साई लॉजमध्ये दिपाली पाटील यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या संदर्भात मयत दिपाली हिची आई दुर्गाबाई हिने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे गुण जामखेड येथे सी आर नंबर सहाशे आठ अठ्ठेचाळीस अब्लिक पंचवीस कलम एकशे आठ बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील जो आरोपी आहे संदीप सुरेश गायकवाड याला पोलिसांनी अटक केलेली आहे. आज न्यायालयात हजर करत आहोत.
दरम्यान दिपाली पाटील ज्या कला केंद्रात काम करत होती त्या घुंगरू कला केंद्राचे चालक अरविंद जाधव यांनी सांगितले की दिपाली पाटील या मागील तीन महिन्यांपासून आमच्याकडे काम करत नव्हती. मात्र ही अत्यंत दुर्दैवी घटना असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील नृत्यांगना दिपाली पाटील यांच्या आत्महत्या प्रकरणी आता आरोपीला जेरबंद करण्यात आलेला आहे. आरोपीला काही वेळामध्ये न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. तर त्या तत्पूर्वी आपण सध्या नृत्यांगना दिपाली पाटील ज्या कला केंद्रामध्ये काम करत होत्या त्या घुंगरू या कला केंद्रापाशी आलेलो आहोत. या कला केंद्रात गेल्या काही दिवस महिन्यांपासून त्या कार्यरत होत्या, परंतु मधल्या काळामध्ये त्यांनी जे आहे इथे काम करण्यासाठी काम करत नसल्याचं जे आहे केंद्र संचालक ते सांगत आहे. आपल्यासोबत केंद्र चालक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय प्रकरण घडलेलं होतं? सर, दिपाली पाटील ज्यांनी आत्महत्या केलेली होती ते आपल्याकडं काम करत असल्याचं कळत होतं. काय नेमकं कसं स्वभाव होता?
दिपाली पाटील हे काही दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याकडे होत्या, पण दोन तीन महिन्यापासून आपल्याकडे काही कार्यरत नव्हत्या. पण मूळच्या त्या कल्याण राहणाऱ्या होत्या. त्यांच्या काही उदरनिर्वाहासाठी कला केंद्रामध्ये आलेल्या होत्या. दिपाली पाटील ह्या गरीब होत्या खूप आणि कालची जी दुर्दैवी घटना घडली दुर्दैवी आहे.
कधीपासून काम करत होत्या त्या? कसं कामाचं स्वरूप कसं होतं, कशा त्यांचं राहणीमान?
नाही, राहणीमान एकदम सोबर होतं. काम एक अगदी व्यवस्थित म्हणजे नाही का कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते आलेल्या होत्या. त्यांच्यावरतीच कुटुंबाचा उदरनिर्वाह होता आणि झालेली घटना दुर्दैवी आहे.
नक्कीच जी झालेली घटना आहे ती दुर्दैवी असून त्या उदरनिर्वाहासाठी इथे आल्याचं समजतं आहे.
जामखेड येथील दिपाली पाटील आत्महत्येप्रकरणी भाजप नेते संदीप गायकवाडला अटक झाल्यानंतर राजकारण तापले. भाजपचे नेते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शरद कारले यांनी प्रतिक्रिया दिली असून गायकवाडचा भाजपशी संबंध नसल्याचं सांगत तो मूळ राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यकर्ता असल्याचं म्हटलंय. गायकवाड यांच्या पत्नीने नगर परिषद निवडणुकीत ऐनवेळी भाजपकडून निवडणूक लढवली असली तरी संदीप गायकवाड यांचा भाजपात कुठलाही राजकीय प्रवेश झालेला नाही, ते आजही राष्ट्रवादीतच आहे असा दावा भाजपकडून केला जातोय.
मुळात संदीप गायकवाड जे आहेत ते दोन हजार सोळा साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर निवडून आलेले, त्यावेळेस नगरसेवक होते. दोन हजार एकोणीसला पण रोहित पवार यांचंच काम केलेलं आहे संदीप गायकवाड यांनी. आणि दोन हजार चोवीसला खर्ड्याला शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा होती, त्या सभेमध्ये सुद्धा अधिकृत त्यांनी प्रवेश वगैरे केलेला आहे. त्याच्यामुळे संदीप गायकवाड आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही काही संबंध नाही.
खऱ्या अर्थानं लता गायकवाड ज्या आहेत त्या भाजपच्या ह्या वेळेच्या उमेदवार होत्या, परंतु त्यांचे लता गायकवाड यांचे सासरे त्यांनी भारतीय जनता पार्टीकडं त्यांनी मुलाखतीसाठी आल्या होत्या. संदीप गायकवाडचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही काही संबंध नाही, परंतु रोहित पवार यांनी भारतीय जनता पार्टीचे ही नगरसेवक आहेत, ही कार्यकर्ते आहेत. मुळात त्यांचे आतापर्यंत दोन निवडणुकीमध्ये एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून त्यांनी जबाबदारी निभावली आहे. कारण रोहित पवारांना कुठलाही मुद्दा सापडत नाही, त्याच्यामुळे काहीतरी दिशा वेगळी दाखवायचं आणि काहीतरी वेगळं मिसगाईड करायचं. मुळात ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हा पराभव दिसतोय डोळ्यासमोर, त्याच्यामुळे असं वेगळं काहीतरी बोलायचं आणि डॅमेज करायचं भारतीय जनता पार्टीला, हे त्यांचं सातत्याने प्रयत्न असते. इथून पाठीमागं पण त्यांच्याकडे असतात ना, त्यावेळेस ती एकदम साधू संत असतात आणि भारतीय जनता पार्टीकडे आलं की गुंड होत आहेत. उदाहरणार्थ निलेश गायवळे यांचं त्यांनी सुरुवात केली, त्यांनी पंचायत समिती निवडणुकीमध्ये निलेश गायवळे यांचा कशा पद्धतीने वापर केला, त्यावेळेस ती साधू संत होते आणि ह्यावेळेस राम शिंदे साहेबांचं त्यांनी काम केलं की लगेच गुंड झाले ती. त्याच्यामुळे ही वारंवार असं निगेटिव्ह पसरण्याचं काम करत आहेत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात.
दिपाली पाटील यांनी मानसिक त्रासातून टोकाचे पाऊल उचलल्याची चर्चा सध्या जामखेडमध्ये सुरू आहे. एकीकडे पतीचा छळ, गायकवाड याचा लग्नाचा तगादा, तर दुसरीकडे कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न. या सगळ्या मानसिकतेतून तिने शेवटचं पाऊल उचललं की या आत्महत्येत वेगळंच काहीतरी सत्य बाहेर येतंय, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
एकीकडे हा सगळा मा-, तगा-, लग्नाचा तगादा आणि म-, पतीचा मानसिक छळ, तर दुसरीकडे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी करत असलेला संघर्ष, या सगळ्या मानसिक त्रासातून दिपाली पाटील यांनी अखेर टोकाचं पाऊल उचलल्याचं जामखेडमध्ये बोलले जात आहे. त्यामुळे या आत्महत्येमधील जे नेमकं कारण आहे ते शोधणं पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. यामध्ये पोलीस आता नेमकं काय सत्य समोर आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.